नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतात नवीन कांद्याची काय आवक दाखल झाली, या नवीन कांद्याला काय बाजारभाव निघाले, कालच्या तुलनेत आवकेत काही बदल आहे का, बाजारभावात कालच्या तुलनेत काही बदल बदल आहे का, आणि आज महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांचे बाजारभाव पण आपण पाहणार आहोत आणि कालच्या तुलनेत आज आवकेत किती बदल आहे, बाजारभावात किती बदल आहे, या सर्वांची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ हा माहितीपूर्ण असणार आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करणार आहोत ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर या बाजार समितीपासून. गंगापूर येथे आज सुमारे पाचशे पाचशे एक्क्याऐंशी कांदागड्यांची आवक ही दाखल झाली, ज्यामध्ये कांद्याला कमीत कमी चारशे पंचावन्न, जास्तीत जास्त एक हजार सहाशे पन्नास आणि जो सरासरी आहे हा एक हजार तीनशे पंचवीस रुपये एवढा दर मिळाला. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे निफाड. निफाडला आज पाचशे अडतीस कांदागड्यांची आवक आहे. कालच्या तुलनेत थोडीशी आवक कमी आहे. कांद्याला कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार सहाशे एक रुपया आणि जो सरासरी दर आहे हा एक हजार तीनशे सत्तर रुपये एवढा आज निफाड बाजार समितीत कांद्याला बाजारभाव निघाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे मित्रांनो देवळा येथील कांदा बाजारभाव. देवळा या बाजार समितीमध्ये सुमारे चारशे एकवीस कांदागड्यांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामधून सहा हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक दाखल झाली. कांद्याला कमीत कमी चारशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार चारशे सत्तर रुपये आणि सरासरी हा एक हजार दोनशे रुपये एवढा दर आपल्याला आज देवळा बाजार समितीत कांद्याला पाहायला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे चेन्नई येथील कांदा बाजार भाव. चेन्नई येथे आज सुमारे साठ कांदा गाड्यांची आवक आहे. कालच्या तुलनेत थोडीशी कांद्याच्या आवकेत घट आहे. नवीन कांद्याच्या पंचवीस कांदा गाड्या आहेत आणि जुन्या जुन्या कांद्याच्या पस्तीस कांदा गाड्या आहेत. आज नवीन का कांद्याच्या आवकेत थोडीशी घट मित्रांनो आज चेन्नईला झालेली आहे. आणि जो जुना कांदा आहे त्याला जो त्याचा जो मित्रांनो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे त्याला दोन हजार दोनशे रुपयापासून दोन हजार तीनशे रुपये, जो जो मित्रांनो फुल बिग साईज कांदा आहे त्याला दोन हजार शंभर रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये, मुक्कल कांद्याला एक हजार नऊशे रुपयापासून दोन हजार शंभर रुपये, मीडियम कांदा एक हजार सातशे रुपयापासून एक हजार नऊशे, गोल्टा कांदा नऊशे रुपयापासून चौदाशे आणि जो गोल्टी कांदा आहे त्याला पाचशे रुपयापासून नऊशे रुपयापर्यंतचा दर आज चेन्नई बाजार समितीमध्ये निघाला आहे. आणि ज्या पंचवीस कांदा गाड्या आलेल्या आहेत नवीन कांद्याच्या त्याला दोनशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपयापर्यंतचा दर आज चेन्नई बाजार समितीत निघाला आहे. तर मित्रांनो आज अशा प्रकारे चेन्नईला आपल्याला कांद्याचे बाजारभाव पाहायला मिळाले. थोडीशी आज नवीन कांद्याच्या आवकेत घट पण आपल्याला झालेली पाहायला मिळाली आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे बेंगलोर बाजार समितीचे कांदा बाजार भाव. बेंगलोर येथे आज सुमारे तीनशे पंचेचाळीस ट्रकांची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे एकोणसत्तर हजार सातशे पंच्याऐंशी कांदा गोण्या ह्या दाखल झालेल्या आहेत. यामध्ये कर्नाटकाचा तीस टक्के कांदा आहे आणि महाराष्ट्राचा सत्तर टक्के कांदा आहे. आता यामध्ये जो विजयपुराचा जुना जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे त्याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंतचा दर मिळाला आहे. बेस्ट कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये, अनक्वालिटी कांद्याला पाचशे रुपयापासून एक हजार रुपयापर्यंतचा दर आज कर्नाटकाच्या जुन्या कांद्याला मिळाला. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे नवीन कांद्याविषयी माहिती. बघा, आज कर्नाटका आणि आंध्र प्रदेश असे दोघं मिळून सुमारे नवीन कांद्याची चौदा हजार कट्ट्यांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये कर्नाटकाचे बारा हजार आणि जे मित्रांनो आंध्र प्रदेश आहे, आंध्र प्रदेशचे दोन हजार बॅगांची आवक दाखल झालेली आहे. ज्यामध्ये कर्नाटकाचा जो क्वालिटी कांदा आहे त्याला एक हजार रुपयापासून एक हजार तीनशे रुपयापर्यंतचा दर आहे आणि जो <clears throat> आंध्राचा अनक्वालिटी माल आहे त्याला पाचशे रुपयापासून आठशे रुपयापर्यंतचा दर आज या नवीन कांद्याला बेंगलोर बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे महाराष्ट्राच्या जुन्या कांद्याला आज बेंगलोर बाजार समितीत काय दर मिळाला. तर बघा, महाराष्ट्राचे एक दोन लॉट हे दोन हजार रुपयापासून दोन हजार शंभर रुपयापर्यंत गेले. बिग कांदा हा एक हजार सातशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपयापर्यंत गेला. मुक्कल कांदा एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार सातशे, मीडियम कांदा एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार पाचशे, गोल्टा कांदा नऊशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये आणि जो गोल्टी कांदा आहे हा चारशे रुपयापासून सहाशे रुपयापर्यंत आज बेंगलोर बाजार समितीमध्ये या कांद्याला बाजारभाव मिळाले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज बेंगलोर बाजार समितीत कांदा बाजारभाव मिळाले आहेत आणि आज बेंगलोर बाजार समितीत कालच्या तुलनेत थोडीशी नवीन कांद्याच्या आवकेत घट मित्रांनो वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची आकडेवारी आज नवीन कांदा आणि जुन्या कांद्याची आपल्याजवळ दाखल झालेली आहे. बघा, आपण तुम्हाला म्हटलं होतं की लवकरच आपण कर्नाटकाच्या नवीन कांद्याविषयी त्याचा मित्रांनो सखोल माहिती घेऊन एक व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसात तो कर्नाटकाच्या नवीन कांद्याच्या माहितीविषयीचा एक व्हिडिओ आपण नक्कीच येणाऱ्या काळात लवकर घेऊन येणार आहोत. मित्रांनो, बाकी तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब कृपया करून घ्या. धन्यवाद.